नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील तासिकेमध्ये विभक्ती विभक्तीची व्याख्या, जे काही प्रत्यय कशाला म्हणायचं त्याची व्याख्या, सामान्य रूप कशाला म्हणायचं त्या सामान्य रूपाची असणारी व्याख्या याविषयी आपण पाठीमागील तासिकेमध्ये माहिती घेतली. त्यामध्ये आपण विभक्तीचं रूप, मूळ शब्द, सामान्य रूप आणि विभक्तीचे प्रत्यय हे कसे प्रकारे तयार होतात त्याविषयी आपण तक्त्याद्वारे ही काय केली आहे माहिती अभ्यासली आहे. आता आपल्याला पुढील असणारे विभक्तीचे प्रकार, मग विभक्तीचे प्रकाराविषयी माहिती घ्यायची. मग विभक्तीचे प्रकार कशाला म्हणायचं, म्हणजेच जे काही दिलेल्या वाक्यात म्हणजेच जे काही वाक्य आहे तर हे वाक्य म्हणजेच काय आहे, एक विधान असते. वाक्य म्हणजे काय, एक विधान असते आणि या वाक्यात त्या ठिकाणी क्रियापद हा मुख्य घटक आहे, म्हणजे मुख्य त्या ठिकाणी असणारा घटक किंवा मुख्य शब्द आहे. क्रियापद हा काय आहे तर त्या विधानामध्ये म्हणजे वाक्य म्हणजे एक विधान आहे आणि त्या विधानामध्ये प्रमुख असणारा शब्द तो म्हणजे काय आहे, क्रियापद. म्हणजेच तो वाक्यामध्ये काय करतो, प्रमुख कार्य, मुख्य कार्य करण्याचं काम क्रियापद करत असतो. म्हणून त्याला त्या ठिकाणी त्या वाक्यामधील किंवा विधानामध्ये त्याला प्रमुख शब्द किंवा मुख्य शब्द असं त्या ठिकाणी काय केलं जातं, म्हटलं जातं. मग ही क्रिया करणारा वाक्यात कोणीतरी असतो म्हणून त्याला त्या ठिकाणी आपण कर्ता असे म्हणतो. म्हणजेच ही जी काही असणारी क्रिया आहे म्हणजेच क्रियापद आहे, तर हे क्रियापद त्या ठिकाणी प्रमुख आहे आणि प्रमुख असल्यामुळे ती जी काही क्रिया त्या ठिकाणी होते तर ती क्रिया करणारा जो कोणी असतो म्हणजेच मुख्य घटकासोबत क्रिया काय आहे, मग ती क्रिया जो काही करणारा किंवा जो कोणी आहे म्हणजे कोणीतरी असतो, म्हणजे त्यालाच आपण त्या ठिकाणी काय म्हणतो, कर्ता असे म्हणतो. म्हणजे वाक्यात क्रिया करणारा कोणीतरी असतो त्यास आपण कर्ता असे म्हणतो. मग ही जी काही क्रिया आहे तर ही क्रिया कोणावर घडली, कोणी केली, कुठून घडली, कशी घडली, कोठे घडली, कोणी घडवून आणली, म्हणजे अशा प्रकारच्या अनेक प्रश्न त्या ठिकाणी काय होतात, उपस्थित होतात. म्हणजेच असे प्रकारचे कोणासाठी केली, कोणी केली, कशासाठी केली आहे, कोठे व केव्हा केली आहे, हे असे सांगणारे वाक्यामध्ये अनेक शब्द असतात. म्हणजेच हे वाक्यामध्ये काय होतात, अशा प्रकारचे अनेक शब्द आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे ती क्रिया कोणी केली, म्हणजे कर्त्यानं क्रिया कोणावरती केली, कशासाठी केली, का घडली, कुठून घडली, केव्हा घडली, कोणी घडवून आणली, कशासाठी घडवली, कोणासाठी घडवली, म्हणजे हे सांगणारे जे काही शब्द आहेत तर ते शब्द वाक्यात त्या ठिकाणी असतात. म्हणून वाक्याचा अशा प्रकारचा आठ प्रकारचा संबंध हा वाक्यामध्ये येतो. म्हणजे वाक्यामध्ये या अशा आठ प्रकारचा संबंध आपल्याला पाहावयास मिळतो. म्हणजे ही क्रिया कोणावर घडली, कोणी केली, कशासाठी केली, का केली, केव्हा केली, कोठे केली, कुठून केली, हे जे काही अशा आठ प्रकारचा संबंध ज्याही आपल्याला घटकांनी त्या ठिकाणी दाखवला जातो, ज्याही अशा आठ प्रकारे घडवला जातो, म्हणून विभक्तीचे त्या ठिकाणी काय होतात, आठ प्रकार पडले जातात. म्हणजेच विभक्तीचे आठ प्रकार हे कशामुळे पडले तर हे आपण अगोदर त्या ठिकाणी काय केलं आहे, पाहिले. म्हणजे विभक्तीचे आठ प्रकार तर आहेत, आपण पटकन सांगून रिकामं झालं असतं की विभक्तीचे आठ प्रकार, पण ते कशा प्रकारे घडतात, का घडतात, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे वाक्यात कोणीतरी त्या ठिकाणी काय तर क्रिया करणारा असतो म्हणून त्याला कर्ता म्हणतात. म्हणजे एक नंबर झाला आपल्याला. ही क्रिया कोणावरती घडली जाते किंवा त्या ठिकाणी कोणी केली आहे, कुठून केली आहे, कोणासाठी केली आहे, कशासाठी केली आहे आणि कोठे व केव्हा घडली, म्हणजे अशा प्रकारच्या आठ प्रकारांनी ही क्रिया त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये चालू असते. म्हणजेच इतर संबंध तो त्या ठिकाणी दर्शवला जातो. म्हणून त्या जी काही असणारी विभक्ती आहे तर हे विभक्तीचे आठ प्रकार त्या ठिकाणी काय होतात, तयार होतात. म्हणजेच विभक्तीचे काय आहेत, आठ प्रकार आहेत आणि हे विभक्तीचे आठ प्रकार या पद्धतीने तयार होतात. मग त्यामध्ये विभक्तीचे प्रकार हे संस्कृतामधील असणाऱ्या शब्दांद्वारे तयार केले गेले आहेत. म्हणजेच प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. आपण म्हणतात की संबोधन हा शब्द म्हणजे अष्टमी का नाही वापरला, म्हणजेच अष्टमी जे आहे तर हे अष्टमी म्हणजेच आठव्या वेळी संबोधन त्या ठिकाणी होतं. म्हणजेच आठव्या वेळी त्या ठिकाणी काय केली जाते, हाक मारण्याचं काम किंवा हाक मारली जाते. म्हणून त्या ठिकाणी अष्टमी असा शब्द न वापरता त्या ठिकाणी काय केलं आहे तर संबोधन हा शब्द त्या ठिकाणी काय केला आहे, वापरला आहे. म्हणजेच आठव्या वेळी त्या ठिकाणी हाक मारली जाते, संबोधन केलं जातं. म्हणजे संबोधण्याचं काम ज्याही वेळेस केलं जातं म्हणून त्या ठिकाणी अष्टमी हा शब्द न किंवा या शब्दाचा प्रयोग न करता त्या ठिकाणी संबोधन हा प्रयोग त्या ठिकाणी काय आहे, करण्यात आलेला आहे. पहा, विभक्तीचे प्रकार. मग आता हे विभक्तीचे प्रकार कशा पद्धतीने घडत गेले पहा. म्हणजेच वाक्य हे विधान असते, म्हणजे यावरून आपल्याला विभक्ती लक्षात किंवा प्रकार कसे पडले ते लक्षात येईल म्हणून आपल्याला हे मी काय करतो, लिहून देत आहे.
वाक्यात क्रियापद हा प्रमुख शब्द असतो. ही क्रिया करणारा कोणी तरी असतो, त्याला कर्ता असे म्हणतात. ही क्रिया कोणावर घडली, ही क्रिया कोणावर घडली, कोणी केली, कशाने केली, कशाने केली, कोणासाठी केली, कोठून घडली, कोठे किंवा केव्हा घडली, कोठे किंवा केव्हा घडली हे सांगणारे शब्द वाक्यात असतात. नामाचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असणारा संबंध अशा आठ प्रकारांनी अशा आठ प्रकारचा असतो. म्हणून विभक्तीचे म्हणून विभक्तीचे आठ प्रकार आहेत. म्हणून विभक्तीचे आठ प्रकार आहेत. ही माहिती काय करा, लिहून घ्या एक दोन मिनिटात. झालं? पुढे म्हणून विभक्तीचे आठ प्रकार पडतात. एक प्रथमा, दोन द्वितीया, तीन तृतीया, चार चतुर्थी, पाच पंचमी, सहा षष्ठी, सात सप्तमी आणि आठ संबोधन. या प्रकारच्या विभक्तीचे आठ प्रकार पडतात. आपण म्हणतात शेवटी संबोधन का वापरलं आहे, म्हणजे शेवटी संबोधन म्हणजे त्या ठिकाणी काय आठव्या वेळी त्या ठिकाणी संबोधलं जातं किंवा हाक मारण्याची क्रिया त्या ठिकाणी होते, म्हणजे हाक मारली जाते. म्हणून त्या ठिकाणी अष्टमी असे न संबोधता त्या ठिकाणी संबोधन असे संबोधले जाते किंवा त्या ठिकाणी असे म्हणतात. म्हणजे संबोधन म्हणजे त्या ठिकाणी काय करणे, हाक मारण्याची क्रिया होते आठव्या वेळी, म्हणून त्या ठिकाणी अष्टमी न म्हणता त्या ठिकाणी संबोधन असं त्या ठिकाणी काय केलं आहे, म्हटलं गेलं आहे. सर्वांनी काय करा, आठ प्रकार लिहून घ्या.
झालं. पहा, आता आपण तक्त्याच्या स्वरूपामध्ये जे काही असणारे आठ प्रकार आहेत, तर या आठ प्रकाराचं विभक्तीचे प्रत्यय आणि त्यामध्ये जे काही फूल हे जे काही नाम आहे तर या फूल या नामाची होणारी रूपे कशी आहेत, म्हणजे विभक्तीचे प्रत्यय कोणते आणि त्या ठिकाणी फूल या नामाची रूपे कशी तयार होतात किंवा कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी तयार होतात, हे काय करूया आपण तक्त्याद्वारे, म्हणजे विभक्तीचे अनेक वचनी, एकवचनी प्रत्यय आणि फूल या नामाच्या रूपामध्ये म्हणजे विभक्तीचे रूप कसे होते, तर हे विभक्तीचे रूप कसे होतात तर ते आपण आता तक्त्याच्या द्वारे काय करूया, माहीत करून घेऊया. वरती हेडलाईन टाका की विभक्तीचे प्रत्यय व फूल या नामाची रूपे. पहा, आता एक तक्ता आपल्याला काय करायचा आहे, तयार करून घ्यायचा आहे. त्या तक्त्यामध्ये आपल्याला विभक्तीचे प्रत्यय आपल्याला माहीत करून घेण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे आणि प्रत्यय माहीत करून घेण्यासाठी आपल्याला एक तक्ता बनवतोय आपण. त्यामध्ये सुरुवातीला आपण काय करायचे, विभक्ती टाकायची. विभक्ती काय करा, विभक्ती आपण टाकून घेतली. दुसरा तक्ता जो आहे तर तो दुसरा काय करायचे, एक वचन. एक वचनामध्ये आपण काय करायचे, दोन कॉलम करायचे, ते एक प्रत्यय आणि दुसरा त्या ठिकाणी शब्दाची रूपे, म्हणजे एक वचन आणि शब्दाची रूपे. दुसऱ्याही त्या ठिकाणी आपण काय करायचं, त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये हे करायचे अनेक वचन, प्रत्यय आणि शब्दाची रूपे.
पहा, या पद्धतीचा आपण काय करा, त्या ठिकाणी रकाने म्हणजेच कॉलम बनवून घ्या. एक कॉलम बनवा विभक्ती, दुसरा एक वचन, तिसरा अनेक वचन. पण एक वचनामध्ये दोन कॉलम करायचे, एक प्रत्यय आणि दुसरा शब्दाची रूपे. म्हणजेच आपण शब्दाची रूपे त्या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. त्यामुळे शब्दाची रूपे ही कोणत्या शब्दाची, फुल या शब्दाची, म्हणजे या फुल या नामाची रूपं पाहिजेत आपल्याला. म्हणून प्रत्येकाची आपण त्या ठिकाणी काय करायची, कॉलम तयार करून काय करायचे आहे, तर एक प्रत्यय आणि दुसरा असणारा शब्दाची रूपे. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करा, कॉलम त्या ठिकाणी तयार करून घ्या. पहिलं विभक्ती कोणती आहे पहा, प्रथमा. त्याचे प्रथमाला म्हणजे प्रथमा विभक्तीला त्या ठिकाणी काय नाही आहे, प्रत्यय नाही. शब्दाचं रूप जे आहे तर त्या ठिकाणी फुल. अनेक वचनी प्रत्यय त्या ठिकाणी काय नाही तर प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाही, त्याच्यामध्ये एक वचनी अनेक वचनी कोणतेच नाही. मग शब्दाच्या रूपामध्ये काय होतात पहा बदल, फुल फुले, म्हणजेच एक वचनीमध्ये काय फुल, अनेक वचनामध्ये फुले. पहा दुसरी विभक्ती द्वितीया, द्वितीयामध्ये प्रत्यय पहा स ला ते. पहा फुल या नामाचं रूप काय होते, फुलास, फुलाला काय फुलास, फुलाला. अनेक वचनी प्रत्यय पहा स ला ना ते, म्हणजे एक वचनी प्रत्यय काय आहे सलाते आणि अनेक वचनी प्रत्यय काय आहेत सलानाते. मग अनेक वचनी फुलाचं जे काय आहे रूप म्हणजे फुल या नामाचं रूप काय होतंय पहा, अनेक वचनी फुलांस, फुलाला किंवा फुलांना.
काय आहे? फुलांना, म्हणजे त्या ठिकाणी काय रूप होते त्या ठिकाणी फुलांना, फुलांस, फुलांना म्हणजे अनेक वचनी रूप त्या ठिकाणी काय होते आपल्याला फुलांस आणि फुलांना. पहा त्यातील पुढची तृतीया जी काही तिसरी विभक्ती आहे म्हणजे तिसरी जी काही असणारी विभक्ती त्याचे एकवचनी प्रत्यय ने, ए, शी. पहा आता बदल काय होतोय, म्हणजेच रूपामध्ये बदल, शब्दाचे रूप काय होतंय फुलाने, फुलाशी. पहा अनेक वचनी प्रत्यय नी, शी, ई, ही. पहा अनेक वचनी रूप काय होतंय फुलांनी आणि फुलांशी, फुलांनी आणि फुलांशी. त्यानंतर चतुर्थी विभक्ती पहा सला ते फुलास, फुलाला, सलाना ते फुलांस, फुलांना. म्हणजे द्वितीय आणि चतुर्थीचे जे काही प्रत्यय आहेत अनेक वचनी एक वचनी दोन्ही सेम आहेत. याविषयी आपण असणारी सखोल माहिती आपण नंतर पाहणारच आहोत. त्यानंतर पंचमी पहा ऊन, हून, ऊन, हून.
पुढचा षष्ठी विभक्ती चा ची चे. पहा फुलाचा ची चे, फुलाचा फुलाची फुलाचे. चे च्या ची. पहा फुलांचे च्या ची, फुलांचे फुलांच्या फुलांची. पहा सप्तमी त ई आ. पहा फुलात अनेक वचनी प्रत्ययही तेच आहेत, त ई आ, फुलां. आणि आठवी संबोधन. संबोधन याला एक वचनी प्रत्यय नाही आहेत. संबोधन म्हणजे हाक मारले जाते म्हणून फुला, मूल असेल मुला. आणि अनेक वचनी प्रत्यय संबोधन या विभक्तीला आहे तो म्हणजे नऊ, म्हणजे त्या ठिकाणी त्याचं रूप जे आहे तर ते रूप फुलांनो. म्हणजेच अशा प्रकारे काय विभक्तीचे प्रत्यय आणि फूल या नामाची असणारी रूपे, मग ती एकवचनी आणि अनेक वचनी, म्हणजे आपण प्रत्यय ही एकवचनी पाहिले आणि त्याची असणारी रूपे ही एकवचनी अनेक वचनी, दोन्ही आपण विभक्तीचे रूप काय केली त्या ठिकाणी पाहिले आहेत. याविषयी आपल्याला इत्थंभूत माहिती म्हणजेच परिपूर्ण माहिती, सखोल माहिती आपल्याला प्रत्येक एक एक प्रकारानुसार आपण काय करणार आहोत, पाहणारच आहोत. त्यापूर्वी आपण असणारा हा तक्ता काय करायचा आहे, व्यवस्थितपणे लिहायचा आहे आणि व्यवस्थितपणे काय करायचं आहे, लर्न करायचं आहे, त्याचं वाचन व्यवस्थितपणे करायचं आहे. हा तक्ता आपला एक वेळेस लर्न झाला की आपल्याला त्याविषयी काहीच अडचण येणार नाही. म्हणजे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत, एकवचनी कोणते आहेत, अनेकवचनी कोणते आहेत, म्हणजे आपल्याला विभक्तीचे प्रत्यय ओळखायला सांगितलं तर ते आपण लगेच ओळखू शकतो. म्हणजे आपल्याला हा तक्ता अगोदर माहीत करून घेणं या विभक्तीमध्ये महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण हा तक्ता आला की आपल्याला विभक्ती आलीच आहे, विभक्तीमध्ये काहीच अडचण नाही. हा तक्ता आपल्याला लर्न करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला विभक्ती कोणत्या आहेत, कोणत्या विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते आहेत, अनेक वचनी प्रत्यय कोणते आहेत हे आपल्याला येणं गरजेचं आहे. आपण हा तक्त्यामधील असणारी प्रत्यय आणि त्यांची रूपे आपण जी काही फुलाची पाहिलेत तर ही काय करा, लिहून घ्या. झालं. विभक्तीचे असणारे जे काही आठ प्रकार ते कसे पडतात किंवा त्याविषयी असणारे कोणत्या पद्धतीने हे विभक्तीचे आठ प्रकार तयार केले जातात किंवा होतात हे पाहिलं. त्यामध्ये आपण विभक्तीचे असणारे प्रत्यय आणि फुल या नामाची रूपे कशी तयार होतात हे आपण काय केलं आहे, या तक्त्याद्वारे काय केलंय पाहिले. म्हणजेच आपल्याला या तक्त्यावरून सर्व विभक्ती ओळखता येते. म्हणून हा तक्ता आपण व्यवस्थितपणे लर्न करा. या तक्त्याविषयी व्यवस्थित घरी गेल्यावर एक वेळेस, दोन वेळेस, चार वेळेस तक्ता लिहा, पाच वेळेस लिहा. हा तक्ता आपण चार पाच वेळेस लिहिला, वाचला तर आपला हा तक्ता आपल्या डोक्यातून कधीच जाणार नाही. म्हणजे आपण कधीच या तक्त्याला विसरू शकणार नाही. म्हणजे विभक्ती आपली परिपूर्ण होऊन जाते. म्हणजे आपण आयुष्याच्या कोणत्याही स्टेपला असलो तरी आपल्याला विभक्ती म्हटलं की लगेच लक्षात येणार तक्ता. हा प्रथमा प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाही, द्वितीया सलाते अनेक वचनी सलानाते, तृतीया नेयशी निशी म्हणजे एकवचनी अनेक वचनी. चतुर्थी सलाते सलानाते, लगेच आपल्याला त्याचे लक्षात येतात. पंचमी ऊन हुन, लगेच षष्ठी पाहिलं चाचीचे, लगेच अनेक वचनी काय चा ची चे म्हणजे चे चा ची म्हणजे लगेच प्रत्यय आपल्याला लक्षात येतात. सप्तमी तैया अनेक वचनी तैया. अष्टमी एक वचनी प्रत्यय नाहीत अनेक वचनी नो, म्हणजे हे प्रत्यय आपल्याला कोणत्या वेळेस विचारलं तरी आपल्याला काय होतील लक्षात येतील. म्हणून आज आपण जे काही विभक्तीचे आठ प्रकार कसे पड पडले जातात त्याविषयी आपण माहिती घेतली आणि विभक्तीचे प्रत्यय आणि फुल या नामाची रूपे आपण या तक्त्याद्वारे पाहिली. हे आपण काय करायचं आहे आपल्या होमवर्क नोटबुकमध्ये व्यवस्थितपणे काय करायचं होमवर्क करायचा आणि हा तक्ता लर्न करून यायचा. आपल्याला उद्या आल्याबरोबर हा तक्ता म्हणजे उद्याच्या तासिकेला हा तक्ता काय केला जाईल विचारला जाईल.